Sindhudurg म्हणजे राणेंचा बालेकिल्ला. इथं राणे बापलेकांनी असा काही जम बसवलाय की तळकोकणात राणेशिवाय इथल्या राजकारणाचं पान देखील हलत नाही असं म्हणतात. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेला राणे महाविकास आघाडीच्या बाजूने वारा असतानाही मतदारसंघातून मोठ्या लीडनं निवडून आले. त्यामुळे याचा इम्पॅक्ट हमखास विधानसभा निवडणुकीवर पडणार आहे. कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी अशा इनमिन तीन विधानसभा असणाऱ्या या जिल्ह्यात नितेश राणे, दीपक केसरकर आणि Vaibhav Nike या तीन मातब्बरांचं राजकारण दावणीला लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला Vaibhav Nike हे राणेंच्या आव्हानापुढे टिकतील का? नितेश राणे यांना चितपट करण्याची हिंमत कोण दाखवणार? आणि सावंतवाडीत केसरकर की भाजप? त्याचंच हे केलेलं सखोल विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. एक विनंती आहे की तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. आता Sindhudurg जिल्ह्यातील पहिला पाहूयात तो कणकवली विधानसभा मतदारसंघ. कोकणातील सर्वात जास्त तापलेलं राजकारण बघायचं असलं तर तो म्हणजे कणकवली. हा मतदारसंघ राणेंचा बालेकिल्ला राहिलाय. भाजपाच्या प्रमोद जठार यांचा 2014ला 25,000 मतांनी पराभव करत नितेश राणे काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झाले. पण नारायण राणेंनी काँग्रेसमधून महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष काढत आणि पुढे भाजपमधून राज्यसभा गाठल्यानं नितेश राणे ही भाजपमध्ये जाणार हे फिक्स होतं. झालंही तसंच. नितेश राणे यांनी छोटेखानी कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे 2019ची कणकवलीतील निवडणूक ही सर्वात जास्त अफलातून झाली. पण राणे विरुद्ध Shivsena या संघर्षाची झळ मतदारसंघात बसली आणि युती असताना नितेश राणे यांनी भाजपकडून तिकीट कन्फर्म झालेले असतानाही शिवसेनेचे सतीश सावंत यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसकडून सुशील राणे निवडणूक रिंगणात होते. अत्यंत चुरशीच्या झालेल्या याही निवडणुकीत अखेर बाजी मारली ती नितेश राणेंनी. त्यानंतर Shivsena फुटीनंतर त्यांचा आक्रमक बाणा, कडव्या हिंदुत्वाशी घेतलेली भूमिका आणि लोकसभेला नारायण राणेंना कणकवलीतून मिळालेला दमदार लीड पाहता यंदाही नितेश राणे हेच कणकवलीच्या आमदारकीचं मैदान मारतील. उद्धव ठाकरेंच्या मशालीकडून सतीश सावंत हे निवडणूक मैदानात दिसतील. दुसरा मतदारसंघ येतो तो कुडाळचा. तळ कोकणात 2014 मध्ये नारायण राणेंना पराभवाचा झटका देत जायंट किलर ठरलेल्या Shivsena ठाकरे गटाचे Vaibhav Nike यांचा हा बालेकिल्ला. राणेंसाठी हा पराभव मानहानीकारक होता. एवढं नाही तर त्यामुळं राणे कुटुंबाची काही काळ राजकारणातून पिछेहाट झाली होती. याचाच वचपा काढण्यासाठी 2019 मध्ये भाजपा पुरस्कृत अपक्ष उमेदवार रणजित देसाई यांना राणेंनी ताकद दिली, पण राणेंच्या नाकावर टिच्चून Vaibhav Nike यांना तब्बल 14,000च्या लीडनं दणक्यात विजय मिळवला. त्यानंतर शिवसेनेच्या बंडानंतरही Vaibhav Nike यांनी ठाकरे सोबत राहण्याचा निर्णय घेतल्यानं राणे आणि Vaibhav Nike यांच्यातला विस्तव आणखीनच वाढलाय. त्यानंतर राणे पिता पुत्रांनी ठाकरे गट कणकवलीतून संपल्याची केलेली भाषा आणि निलेश राणे यांनी कुडाळातून Vaibhav नाईकांचा बंदोबस्त करण्यासाठी तापवलेलं राजकारण, त्यामुळे कुडाळची जागा सध्या ठाकरे गटासाठी प्रतिष्ठेची बनली. वडिलांचा पराभवाचा वचपा काढण्यासाठी वैभव नाईकांच्या विरोधात निलेश राणे मैदानात उतरणार असल्याचं वातावरण आधीच कुडाळमध्ये तयार झालंय. नाईकांनी ही हिंमत असेल तर माझ्यासमोर लढून दाखवा असं राणेंना ओपन चॅलेंज देऊन कुडाळचं राजकारण आणखीनच इंटरेस्टिंग बनवलंय. पण लोकसभेला नारायण राणेंना कुडाळमधून मिळालेलं लीड पाहता वैभव नाईकांसाठी पर्यायानं ठाकरेंसाठी ही धोक्याची घंटा आहे. नाईकांना कुडाळमधून लीड न मिळाल्यामुळं विनायक राऊतांची जाहीर माफी सुद्धा मागितली. Narayan Rane केंद्रात मंत्रिपद असताना, निलेश राणे विद्यमान आमदार असताना आता एकाच घराण्यातील तिसऱ्या उमेदवाराला कुडाळमधून उमेदवारी देण्याचा निर्णय भाजप घेईल का, की शिंदे गट या जागेसाठी अडून बसेल, यावरही बरीचशी समीकरणं अवलंबून असणार आहेत. पण महाविकास आघाडीकडून Vaibhav Nike यांचं नाव फिक्स असलं तरी महायुतीकडून कुठलाही उमेदवार रिंगणात उतरला तर त्याला राणे पिता पुत्रांकडून रसद पुरवली जाणार असं सध्याचं इथलं चित्र आहे. त्यामुळे 2019 प्रमाणे यंदाही कुडाळची जागा हॉट सीट असणार आहे. तिसरा मतदारसंघ सावंतवाडीचा. 2009ला राष्ट्रवादीकडून तर त्यानंतर सलग 2 टर्म शिवसेनेच्या तिकिटावर आमदार होण्याचा मान दीपक केसरकरांना मिळालाय. मातोश्रीतील त्यांची उठबस पाहता त्यांना ठाकरेंच्या जवळच समजलं जायचं, पण शिवसेनेच्या बंडात तेच शिंदेसोबत गेले. नुसते गेले नाही तर शिंदे गटाची बाजू प्रभावीपणे मांडताना त्यांनी ठाकरेंनाही चांगलंच फेलावर घेतलं. सावंतवाडीतून केसरकर जरी शिंदे गटात गेले असले तरी इथल्या कार्यकर्त्यांचा केडर बेस आजही ठाकरेंच्या बाजूने असल्यानं येत्या निवडणुकीत त्याचा केसरकरांना फटका बसू शकतो असं बोललं जात होतं. हेच समीकरण लक्षात घेऊन लोकसभेला Narayan Rane यांचा प्रामाणिकपणे काम करत त्यांना मतदारसंघातून निर्णायक लीड मिळवूनही दिलं. काही दिवसात तयार झालेले का होईना पण केसरकरांनी राणेसोबत केलेली मैत्री निभावलीच. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला केसरकरांना राणे मदतीचा हात देण्याची शक्यता आहे. पण भाजपाच्या राजन तेली यांनी उमेदवारीसाठी केसरकरांच्या विरोधात आघाडी उघडल्यानं आणि त्यातही संजू परब उमेदवारीसाठी इच्छुक असल्यानं तिकीट वाटपाचा मुद्दा हा महायुतीच्या पराभवाचं कारण ठरू शकतो. यात दीपक केसरकर यांना भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याचा विचारही केला जाऊ शकतो. दुसऱ्या बाजूला आघाडी नसली तरी सावंतवाडीतून राऊतांना लोकसभेला मिळालेलं मतदान पाहता आजही शिवसैनिकांची फौज ठाकरेंच्या बाजूने दिसते. त्यामुळे महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाला सुटणार तर हे कन्फर्म आहे. पण केसरकर यांना यंदाची आमदारकी भाजप आणि ठाकरे गटाच्या विरोधामुळे चांगलीच जड जाणार आहे एवढं मात्र नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.